सीटी इंडिया न्यूज महाराष्ट्राकी लोकप्रिय न्यूज चैनल मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त शासकीय ध्वजवंदन गुरुवार एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते महाड विभागीय शासकीय ध्वजवंदन करण्यात आलं महाडच्या चांदी क्रीडांगणावर सकाळी आठ वाजता झालेल्या या ध्वजवंदन कार्यक्रमास मंत्री गोगावले यांच्यासह पद्मश्री डॉक्टर हिंमतराव बावसकर महाड प्रांताधिकारी पोपट उमासे तहसीलदार महेश शितोळे गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे महार महाड शहर पोलिस निरीक्षक संतोष जाधव नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने महाड शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक विद्या राऊत पी एस आय रवी गर्जे रंग सुगंध अध्यक्ष सुधीर शेठ प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर डॉक्टर फैसल देशमुख शासकीय अधिकारी कर्मचारी पत्रकार बांधव व नागरिक उपस्थित होते सिटी इंडिया न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट भजेति जि भा सय्याद्री शिव गर्जतो राजा जा राष्ट्र जय जय महाराष्ट्र गरजा महाराष्ट्र मा या महाराष्ट्र दिनाच्या आज मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो हा पासष्टवा स्थापना दिन आणि हा याच ठिकाणी ऐतिहासिक मैदानावरती संपन्न होतोय आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र पुणे माता संपूर्ण महाराष्ट्रावर हा महाराष्ट्राचा स्थापना दिन मोठ्या जल्लोषामध्ये सुरू आहे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे आजच्या टायमिंगप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे मी संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो की आपला आजचा हा शुभ दिवस एक मे महाराष्ट्र दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आहे त्याबद्दल संपूर्ण जनतेला शासकीय अधिकारी कर्मचारी सगळ्यांनाच राज्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील